मुंबई, नवी मुंबईसह राज्यातील सतरा मेट्रो सिटींमध्ये तुम्ही प्राणवायू नाही तर श्वसनाद्वारे विषारी वायू घेताय. तुम त्यामुळे तुमचं आरोग्य धोक्यात आलंय. हवेतलं विष पाहून आता kendriy paryawaran mantralay हे खडबडून जागं झालंय.
महाराष्ट्रातल्या सतरा मेट्रो शहरांमध्ये विषारी हवा. प्रदूषित हवेमुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात. केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटींचाही फुगा फुटला. मुंबई, नवी मुंबईसह सतरा मेट्रो शहरांमध्ये राहणाऱ्यांचं आरोग्य धोक्यात आहे. दिवसेंदिवस तुम्ही मृत्यूच्या जवळ जात आहात. आम्ही तुम्हाला घाबरवत नाहीत, तर येणाऱ्या धोक्यापासून सावध करत आहोत. या प्रदूषित शहरांमध्ये स्वप्ननगरी मुंबई, नवी मुंबई, बदलापूर, उल्हासनगर, पुणे, नागपूर, नाशिक, कोल्हापूर, अकोला या शहरांमधली हवा तुमच्या आरोग्यासाठी घातक आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अहवालानुसार ही शहरं प्रदूषित आहेत. त्यातही पुणे, बदलापूर आणि उल्हासनगर या शहरांमधील नायट्रोजन डायऑक्साईडचं प्रमाण सर्वाधिक आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील सतरा शहरांमध्ये केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटींचाही समावेश आहे.
कि महाराष्ट्र नंबर एक पर है आज चौदह शहरों के साथ, और इन शहरों में सांस लेना अब दूभर होता जा रहा है। ये एक सच्चाई है कि पॉपुलेशन बढ़ रही है, व्हीकल्स बढ़ रहे हैं, शहर बढ़ रहे हैं, लेकिन हर चीज़ का उपाय है और उस उपाय को हमें लागू करना चाहिए। तीन मेन कारण हैं इस प्रदूषण के। एक तो प्राइवेट व्हीकल्स बहुत बढ़ गए हैं, दूसरा पब्लिक ट्रांसपोर्ट बिल्कुल भी हालत में नहीं है। यहाँ पर सरकार का काम आता है कि पब्लिक ट्रांसपोर्ट को सुधारे।
प्रदूषित शहरांची लिस्ट पाहून केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाला खडबडून जाग आली आहे. प्रदूषण कमी करण्यासाठी ॲक्शन प्लान तयार करण्याच्या सूचना मंत्रालयानं दिल्या आहेत. वायू प्रदूषणामुळे श्वसनाचे आजार होतात हे नव्यानं सांगायला नकोच. त्यामुळे चांगल्या आरोग्यासाठी स्वच्छ हवा हाच एकमेव पर्याय आहे. त्यामुळे प्रत्येकानं प्रयत्न करायलाच हवे. Abhijit Sonawane, Saam T V, Nashik.